गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणित या विषयातील एक छान भाग पाहणार आहोत. जो भाग आपण या आधीच घ्यायला हवा होता पण तो राहिला आपला. म्हणजे आजचा जो भाग आहे हा इयत्ता पाचवी व त्या पुढील इयत्तांसाठी आहे. पाचवी, सहावी व सातवीच्या इयत्तांसाठी आहे. तिसरी चौथीला अशी गणितं येत नाहीत. ठीक आहे, गुणोत्तर प्रमाणाची खालची गणितं येत नाहीत, ही वरची. आज आपण जे पाहणार आहोत तो आहे वयवारी आणि त्या संदर्भातलं गुणोत्तरी प्रमाण. हे आपला याचा भाग पहिला आहे आजच्या याच्यातला. तर आधी मी तुम्हाला सांगतो गुणोत्तर आणि प्रमाण म्हणजे काय. प्रमाण म्हणजे काय, आपण काय करतो वर्गात जर समजा मुलं आणि मुली बसलेले आहेत, ठीक आहे, आपण ठरवलं की मुलांना दोन दोन वह्या द्यायच्यात, मुलींना दोन दोन द्यायच्यात, म्हणजे आपण प्रत्येकाला दोन दोन देणार. ह्याचं काय केलं, एक प्रमाण ठरवलं. ठीक आहे, किंवा जर मोठे मुलं असतील तर त्यांना आपण सांगू यांना चार वह्या द्यायच्यात आणि लहान मुलं असतील त्यांना दोन वह्या द्यायच्या. मग असं आपण प्रमाण ठरवतो. पण मग ते देताना किती होतात, दहा मुलांना दिल्या तर किती होतील, चारनी दिल्या तर चाळीस जातील, पाच मुलांना दिल्या तर दोन दोननी किती होतील, दहा जातील. हे ऍक्च्युअली जे असतं ते वेगळं असतं. मग आजच्या गुणोत्तर प्रमाणामध्ये आपण चलपदे घेऊ आणि अचल पदे घेऊ, दोन्ही पदे घेऊ, म्हणजे अक्षरांचा वापर करून सुद्धा इतक्या सोप्या पद्धतीने समजून घेऊ की पुन्हा तुम्हाला अडचण राहणार नाही. पण मी याच्या आधी तुम्हाला असं सांगेल की पदावली पदावलीचे जे दोन भाग आहेत आपले ते तुम्ही अवश्य बघा, कारण आजच्या गुणोत्तर प्रमाणामध्ये पदावलीच तयार होते, पदावली तयार होते आणि नंतर त्याचं गुणोत्तर प्रमाण होतं. ठीक आहे, चला आपण सुरुवात करू. <clears throat> बघा, पहिलं उदाहरण आहे दोन भावांच्या वयाचे गुणोत्तर पाचास चार आहे. पाचास चार, याचं वाचन असं करायचं, पाचास चार म्हणजे एका एक भाऊ पाचचा आहे असं धरा. ठीक आहे, ऍक्च्युली नाहीये, तो जास्तीचा आहे, पण आपण अंदाजे धरतोय पाचचा आहे. जर एक भाऊ पाचचा असेल तर दुसरा चारचा आहे, म्हणजे मोठा कोणता आहे, जो पाचचा आहे तो मोठा आहे, लहान कोणता आहे, जो चारचा आहे तो लहान आहे. आलं लक्षात? मी आधी उदाहरणं दिले होते. आता काय करायचंय पुढे पाहू. त्यांच्या वयाची बेरीज त्रेसष्ट आहे. ठीक आहे, इथं लक्ष देत चालायचं. हे पाच आणि चार किती झाले, नऊ, आणि ते किती झाले, त्रेसष्ट. बरोबर, वयाची बेरीज त्रेसष्ट आहे आणि हे पाच आणि चार आहे, काहीतरी संदर्भ आहे त्याच्यामध्ये. तुम्ही जर आधी पदावल्या त्या घेतल्या असतील, काटाकाटीचा भागाकार केला असेल तर तुम्हाला हे उत्तर लवकर समजेल. पण काढायचं कसं हे तुम्हाला शांतपणे समजून सांगतो. एक उदाहरण नीट लक्षात घ्या, बाकीचे बरोबर येतील. हे पाचास चार आहे ना, आपल्याला प्रत्येकाचं वय माहिती आहे का, नाही. मग ज्याचं माहित नाही ते आपण एक्स मानू, जे माहित नाही ना वय किती मानायचंय, एक्स मानायचं. ठीक आहे, एक्स मानले. हा, हे एक्स एक्स वाय झेड आपण काही मानू शकतो, पण आपण एक्स धरलं.
प्रत्येकाचं वय एक्स. मग आता प्रमाणानुसार त्याचं कसं होतं बघा. हे जर एक्स आहे, याचं प्रमाण पाच आहे तर ते पाच एक्स होईल. म्हणजे काय हो, हा पाच गुणिले एक्स बरोबर पाच एक्स. ठीक आहे, आणि हा चार गुणिले एक्स बरोबर चार एक्स. आता तुम्ही याचं वय एक्स मानलं मोठ्याचं, मग त्याचं पाच एक पाच एक्स झालं, बरोबर, हे पाच एक्स. ह्याचं वय चार मांडलं, एक्स मांडलं, त्याचं वय, मग त्याचं चार एक्स झालं. आणि आपल्याला सांगितलं त्यांची बेरीज म्हणजे पाच एक्स अधिक चार एक्स जर केला तर होतो त्रेसष्ट, बरोबर की नाही. त्यांच्या वयाची बेरीज त्रेसष्ट सांगितलेली आहे. विधान लक्षात आलं. पाच एक्स म्हणजे ह्याला एक्स मानल्यामुळे आलेला गुणाकार, चार एक्स ह्याला एक्स मानल्यामुळे आलेला गुणाकार, आणि इथं समीकरण तयार झालं, पदावली तयार झाली, पाच एक्स अधिक चार एक्स. आता उत्तर लगेच येणार आहे. तुम्ही म्हणाल कसं, खूप सोपं आहे, बघा बरं करून. हे दोन्ही पद एक्स एक्स असल्यामुळे याची बेरीज करा. किती झाली बेरीज, नऊ एक्स, नऊ एक्स बरोबर त्रेसष्ट. आता एवढंच आपल्याला लक्षात ठेवायचं, नऊ एक्स बरोबर त्रेसष्ट. बाकीचं हे जे आहे ना, हे मी काय करतो, इथलं कट करतो. ठीक आहे, म्हणजे आपल्याला थोडी जागा होईल. हम्म नऊ एक्स बरोबर त्रेसष्ट. ठीक आहे, आता हे परत इथं घेतो. हम्म काय आलं होतं, नऊ एक्स बरोबर त्रेसष्ट. ठीक आहे, एवढं आलं दोघांची बेरीज करून. आता हा एक्स आहे ना जो काढायचा आहे तो इकडेच ठेवायचा आणि हा नऊ याला भागिले पाठवा. काय केला, नऊ याला भागिले पाठवा, कारण हा इकडे गुणिले होता की नाही. समीकरणाच्या एका बाजूला जी क्रिया असेल ती दुसरीकडे जाताना उलट होते, पदावलीच्या एका बाजूला जी क्रिया असेल ती दुसरीकडे जाताना उलट होते, हा नियम आहे. हा इकडे गेला, नऊ किती त्रेसष्ट, नऊ एक नऊ, नऊ सात त्रेसष्ट, किती नऊ सात, म्हणजे एक्स बरोबर किती आलं हो, सात आलं. एक्स बरोबर सात आलेलं आहे. पण हे उत्तर संपलं नाही, प्रत्येकाचं वय काढायला सांगितलं. आता तो एक्स बरोबर सात लक्षात घ्या आणि आपण काढलेला पाच एक्स लक्षात घ्या. ठीक आहे, ही बेरीज आपण केली होती. आता ह्याच प्रमाणावर आपल्याला परत जायचं. तुम्ही एक्स काढला, ठीक आहे, मग आता हा तुमचा एक्स आलेला आहे सात, हे आलं लक्षात. आता इथं बघा पाच एक्स म्हणजे पाच गुणिले एक्स म्हणजेच काय हो, पाच गुणिले सात किती येतो, पाचा साता पस्तीस, बरोबर. आणि चार एक्स, चार गुणिले एक्स म्हणजे काय, चार गुणिले सात, कारण सात काढला ना एक्स बरोबर आपण, मग किती झाला अठ्ठावीस. दोघांची बेरीज करा, पाच आणि तीन आठ, हे तेरा, एकाला हातचा सहा, किती आलं त्रेसष्ट. आली वयाची बेरीज त्रेसष्ट. जर पर्यायामध्ये तुम्हाला दिलं असतं मोठ्याचं वय किती तर पस्तीस, लहानाचं वय किती अठ्ठावीस, आले. ओके, समजलं? पुन्हा एकदा समजून सांगतो, सगळं जे आहे ते क्लिअर करतो आणि परत एकदा समजून सांगतो. आता समजा हेच घेऊ, पाचास चार हे वयाचं प्रमाण दिलं, गुणोत्तर प्रमाण. ठीक आहे, वयाचं गुणोत्तर प्रमाण पाचास चार दिलं आणि हे दिलं बहात्तर. ठीक आहे, वयाची बेरीज किती दिली? वयाची बेरीज दिलेली आहे बहात्तर. आता सोपं केलं, दोन भाऊ आहेत, त्यांचं गुणोत्तर प्रमाण आहे पाचास चार आणि वयाची बेरीज आहे बहात्तर. कसं करणार? पुन्हा वय जे आहे ते एक्स माना. वय काय करायचे? एक्स मानले. हम्म वय एक्स मानले. मग दोघांची बेरीज करायची म्हणजे पाच गुणिले एक्स. एक मिनिट, ते हँग झालं. ठीक आहे, एक मिनिट. ओके, आपल्याला गुणोत्तर प्रमाण दिलं होतं पाचास चार, वयाची बेरीज दिली बहात्तर. मग आपण वय एक्स मानलं. आता जर एक्स असेल तर हे होईल पाच गुणिले एक्स म्हणजेच होईल पाच एक्स, आणि दुसऱ्याचं वय होईल चार गुणिले एक्स म्हणजे होईल चार एक्स. काय सांगितलंय? दोघांची बेरीज पाच एक्स आणि चार एक्स यांची बेरीज पाच एक्स अधिक चार एक्स यांची बेरीज बहात्तर. ठीक आहे, आता ही चलपद समान आहे, याला आहे एक्स आणि याला जोडलेला आहे एक्स, मग दोनही एक्स ची बेरीज करता येते. एक्स आणि वाय असते तर बेरीज झाली नसती, पण इथे एक्स एक्स आहेत, दोघांची बेरीज करा, पाच एक्स चार एक्स नऊ एक्स, नऊ एक्स बरोबर बहात्तर आले. मग आता एक्स एका बाजूला ठेवा, दुसरी संख्या तिकडे पाठवा, एक्स बरोबर आले बहात्तर भागिले नऊ, कारण इकडे हा नऊ गुणिले होता, इकडे गेला भागिले झाला, नऊ एक नऊ, नऊ आठ हे बहात्तर, म्हणजे तुमचा एक्स बरोबर आला आठ. हे झालं तुमचं वय, एक्स बरोबर आला आठ. ठीक आहे, हे तुमचं वय. आता प्रत्येकाचं वय आपण काढू, प्रत्येकाचं वय काढू कसं? पाच एक्स म्हणजे पाच गुणिले आठ बरोबर चाळीस. ठीक आहे, आले. ओके, त्याच्यानंतर चार एक्स म्हणजेच चार गुणिले आठ बरोबर आठ चौक बत्तीस. झालं ना एकेकाचं वय. आणि दोघांच्या वयाची बेरीज करून बघा येते का बहात्तर. बघा बरं, हे दोन आणि हे सात, आली बेरीज बहात्तर. ओके, अशा प्रकारे गुणोत्तर प्रमाण सोपं करता येतं. अशीच उदाहरणं आपण आजच्या याच्यात पाहणार आहोत, तुम्हाला परत ह्या उदाहरणांची अडचण राहणार नाही गुणोत्तर प्रमाण. ठीक आहे, चल ओके. आता आपल्या समोर उदाहरण दिलेलं आहे. ठीक आहे, गुणोत्तर प्रमाणाचं आपण पुढचं उदाहरण पाहत आहोत. तीन भावांच्या वयाचे गुणोत्तर, तीन भावांच्या वयाचे गुणोत्तर, शब्द काय आहे? गुणोत्तर. ठीक आहे, किती आहे? पाचास चार आणि चारास तीन असे. ठीक आहे, पाचास चार चारास तीन असं गुणोत्तर आहे. आधी ना पुन्हा तुम्हाला एकदा गुणोत्तर म्हणजे काय ते समजून सांगतो. गुणोत्तर म्हणजे एका विशिष्ट प्रमाणात वाढणारी संख्या, तिचं प्रमाण कसं बघा इथं दोनचं प्रमाण बारा आहे आणि त्याच्याच बरोबर तीनचं प्रमाण अठरा आहे. मी काय म्हटले, दोनचं प्रमाण बारा आहे, तीनचं प्रमाण अठरा आहे. म्हणजे काय हो, काय सांगता येईल? दोन कितीने वाढला? बे किती बारा, बे सहा बारा, बरोबर, हे सहा. तीन किती सहा, तीन सहा अठरा. म्हणजे दोन आणि तीनचं प्रमाण सहा सहा आहे असं म्हणता येईल. समजलं? दोन हा बा सहाने वाढतो, सहाच्या प्रमाणात वाढतो तर बारा होतो. तीन हा सहाच्या प्रमाणात वाढतो तर अठरा होतो. ओके, कारण दोनचं प्रमाण तीनशी कसं आहे, दोनचं सहा, तीनचं सहा. आलं लक्षात उदाहरण कसं होतंय? याला म्हणतात गुणोत्तर प्रमाण. समजलं? ओके, आधी आपण उदाहरण लक्षात घेतले, पुन्हा एकदा उदाहरण समजून सांगतो काय होतंय बघा. <clears throat> आणखी एक उदाहरण सांगतो. समजा पाचचं प्रमाण पंचवीस आहे, बरोबर, आणि सहाचं प्रमाण पाच किती पंचवीस, पाचा पाचा पंचवीस, सहा पंचे किती तीस. ओके, मग आता हे काय झालं, हे प्रमाण असं आहे, पाचचं प्रमाण सहाशी पाचास पाच आहे, पाचास पाच आहे. कळलं काय झालं? म्हणजे जर पाच हा पाचने वाढला तर पंचवीस येतो, पाच हा पाचने वाढला तर पंचवीस येतो, पण त्याच वेळी हा अंक सहा मोठा आहे, जरी तो पाचने वाढला तर त्याच्यामध्ये तीस येतो. समजलं? जो अंक मोठा आहे त्याचं प्रमाण मोठं दिसतं, प्रमाण तेवढंच असलं तरी त्याचं वय, त्याचं जे उत्तर आहे ते मोठं दिसतं. याला म्हणतात गुणोत्तर आणि त्याचं वाढत जाणारं प्रमाण. ठीक आहे, आता मी कमी होत जाणारं प्रमाण समजून सांगतो. हम्म कमी होत जाणारं प्रमाण कसं बघा, सोळाचं प्रमाण चाराशी चार आहे, बरोबर, सोळाचं प्रमाण चाराशी चार आहे, हा? तर पाचचं प्रमाण किती असेल, वीस. म्हणजे वीसचं प्रमाण वीसचं प्रमाण पाचाशी चार आहे. कमी झाला, काय झाला तो कमी झाला. सोळा जर कमी झाला चार सोबत, मग आता याचं प्रमाण आपण निश्चित करू. बघा काय होते, चाराचं प्रमाण पाचाशी सोळास वीस आहे, सोळास वीस आहे म्हणजे काय, हा चार <clears throat> कसा वाढतो, चार चौक सोळा. हा पाच कसा वाढतो, चारा पंचे चार चौक हे चारा चार पाच चौक वीस. ओके, दोघंही कसे वाढलेत, चार चारने वाढले, म्हणजे हेच प्रमाण चारास पाचाचं प्रमाण चार चारास चार असं आहे या दोन्हीकडचं. आलं लक्षात? प्रमाण अशा पद्धतीने वाढत जातं. आणि हे उदाहरण आपल्याला काय केलेले असतात, ह्याच प्रमाणात दिलेले असतात.
गुणोत्तर प्रमाणात जी उदाहरणं आहेत ना ती अशाच पद्धतीने दिलेली असतात. आपल्याला एक प्रमाण दिलेलं असतं आणि इथं वयामध्ये बरं का, आता वयाच्या उदाहरणाकडे वळू आपण, आधी प्रमाण समजून. वयामध्ये इथं बेरीज दिलेली आहे, बरोबर. खूप छान इंटरेस्टिंग उदाहरण आहेत. आधीची दोन उदाहरणं आपण समजून घेतली होती, आता हे उदाहरण समजून घेऊ. <clears throat> हे कितीने वाढलेत हे आपल्याला माहित नाही, बरोबर. हे जर माहित असतं तर काढलं असतं, पण यांची बेरीज दिलेली, जे माहित नाही ते आपण ठरवलेले, त्याला काय करायचंय, एक्स मानायचं. काय करायचंय, एक्स मानू, म्हणजे यांचं वय एक्स मानू. मग आता ह्या तिघांचं वय किती होईल, बेरीज म्हटल्यानंतर प्रत्येकाचं वय जर हे पाच असेल तर पाच गुणिले एक्स बरोबर काय होईल, पाच एक्स. ठीक आहे. त्याच्यानंतर चार गुणिले एक्स बरोबर काय होईल, चार एक्स, आणि तीन गुणिले एक्स हे गुणाकार केलाय तीन एक्स. ठीक आहे. आता आपण एक्स मानल्यामुळे याच्याशी गुणाकार केला, कारण गुणोत्तराचं प्रमाण आहे, बरोबर. गुणोत्तर म्हणजे गुणाकार, यांचा केलेला गुणाकार आहे म्हणून तो गुणाकार केला. हा, मग आता यांची बेरीज आपल्याला सांगितली पाच एक्स अधिक एक सेकंद चार एक्स अधिक तीन एक्स, किती आहे बेरीज, एकशे आठ. ओके, एकशे आठ. ठीक आहे. <clears throat> या तीनही अंकांची बेरीज, तीनही तीन भावांच्या वयाची बेरीज एकशे आठ आहे. आपल्याला जे विधानात दिलं होतं तेच आपण केलं. मग आता यांचं काय झालंय, पाच आणि चार नऊ, नऊ हे किती झाले, बारा. बारा एक्स बरोबर एकशे आठ. आता आपण आधीचे दोन उदाहरणं समजून घेतले ते ह्याच्याकडे नीट बघा काय होतंय. आता तुम्हाला उत्तर लक्षात येईल लगेच. काय उत्तर येणार आहे तुमचं, हे समीकरण किंवा पदावली तयार झाली ही सोडवा. हे जे चलपद आहे एक्स, हा ते इथंच ठेवा, आणि हा जो इकडं बारा गुणिले आहे हा बारा इथं गुणिले, हा बारा इकडे गेल्यावर काय होईल, उलट भागिले एकशे आठ, बरोबर. मग एकशे आठ भागिले बारा, बाराचा पाडा येतो का, भागाकार करा, बारा नऊ एकशे आठ, एक्स बरोबर नऊ, किती आला, एक्स बरोबर नऊ. <clears throat> X या चलपदाची किंमत तुम्हाला नऊ कळली. आता हे तुमचे बाकीचे वय लगेच निघून जातील. काय करणार आपण, याचाच गुणाकार करणार. इथं थोडी जागा करतो, ठीक आहे. मग आता पाच एक्स पाच एक्स म्हणजेच पाच गुणिले नऊ किती होतात, गुणाकार करा. चार एक्स म्हणजे चार गुणिले नऊ, कारण एक्स बरोबर आपल्याला नऊ आला ना, आणि तीन एक्स बरोबर तीन गुणिले नऊ, ह्या सगळ्यांची बेरीज तुम्हाला इथं एकशे आठ येणार आहे. पाच नऊ पंचेचाळीस, चार नऊ चौक छत्तीस, नऊ त्रिक सत्तावीस, करा बेरीज एकशे आठ येणार आहे, बरोबर. म्हणजे तीनही भावांची बेरीज एकशे आठ आहे. इथं आपल्याला विचारलं होतं प्रत्येकाचं वय, किंवा मोठ्याचं वय विचारलं तरी काय होणार आहे, मोठा त्याचं वय पंचेचाळीस येईल. सर्वात लहानचं वय विचारलं तर किती येईल? सत्तावीस येईल. आणि असं विचारलं मधल्याचं वय, तीनही जणांचं वय दिलेलं आहे, आपण काढलं कारण आपण एक एक पद मांडलंय, चलपद, आणि एक समीकरण तयार केलं, त्याचं प्रमाण आपल्याला त्यांनी व्यवस्थित दिलेलं होतं इथं. ह्या प्रमाणानुसार या समीकरणानुसार त्याची रचना केली आणि हे दिलेलं समीकरण बेरजेच्या स्वरूपात सोडवलं, त्याच्यानंतर याचा गुणाकार आणि मग भागाकार केला, उत्तर आलं. आलं लक्षात? गुणोत्तर प्रमाणाची अशी उदाहरणं तुम्हाला पुन्हा अडणार नाहीत. ठीक आहे, चला पुढचं उदाहरण घेऊ. चला पुढचं उदाहरण आपण पाहत आहोत, राम व श्याम यांच्या वयाचे गुणोत्तर. राम व श्याम यांच्या वयाचे गुणोत्तर नवास चार आहे, नवास चार आहे, बरोबर. वयाची बेरीज एकशे सतरा वर्ष आहे. वयाची बेरीज किती आहे? एकशे सतरा वर्ष. ओके, तर लहान कोण व त्याचे वय किती? बघा आता मी मुद्दाम दोन ठिकाणी मांडले, ते बेरीज सांगितलेली आहे. हा, जर तुम्ही आधीचे उदाहरण समजले असतील तर मी आता एक शॉर्ट ट्रिक सांगतो, ह्याचा विचार करा बरं, या दोघांचा, यांची बेरीज करा. म्हणजे आपण एक्स मानून सोडवणार आहोत, पण वेगात सोडवायचं असेल तर नऊ आणि चार किती होतात? तेरा. तेराने याला भाग जातो का बघा, किती येतं? तेरा नऊ एकशे सतरा, तेरा नऊ एकशे सतरा. म्हणजे ह्याचं वयाचं वय येणार आहे नऊ. मग जर हे नऊ असेल तर प्रमाणानुसार काढायचं असेल तर नऊ गुणिले नऊ किती होतील? एक्क्याऐंशी. आणि न चार गुणिले नऊ किती होतील? छत्तीस. आणि दोघांची बेरीज किती होईल? एकशे सतरा. आले? म्हणजे यात तुम्हाला हे तर माहितीच असेल समजा की लहान कोण, ज्याचं प्रमाण कमी तो लहान. मग ह्याच्यात राम होता नऊ वर्षाचा, हे प्रमाण याच्याशी दिलं होतं आणि हे प्रमाण याच्याशी, म्हणजे श्याम लहान होता आणि लहान्याचं वय आलंय छत्तीस, असंही काढता येतं. ठीक आहे, शॉर्ट मध्ये आता आपण ते सुटसुटीत याच्यात व्यवस्थित समजावून घेऊ. ठीक आहे, चला पुन्हा समजून घेऊ. समोर जे दिलेली गोष्ट होती ती आधी सांगतो. नवास चार हे प्रमाण आहे. मग वय आपल्याला माहित नाही लहान्याचं किंवा त्या दोघांचं, बेरीज दिलेले असल्यामुळे आपण एक्स मानू. ठीक आहे, वय एक्स वय मानू. ओके, मग आता एक्स जर मांडलं तर नऊ गुणिले एक्स बरोबर येतील नऊ एक्स आणि चार गुणिले एक्स बरोबर येईल चार एक्स. ठीक आहे, कारण हे प्रमाण गुणोत्तराशी आहे ना, गुणोत्तर म्हणजे गुणाकार, दोघांचा गुणाकार केला. मग यांची बेरीज सांगितली नऊ एक्स अधिक चार एक्स, ही बेरीज सांगितली ना दोघांची, हे एकाचं वय हे दुसऱ्याचं वय, दोघांची बेरीज केली. ही इथं चलपद तयार झालेले ते आहेत ते. मग हे आले तेरा एक्स, हा पण इथं नाही लिहायची, ही जी बेरीज आहे ही बेरीज आपल्याला त्यांनी दिलेली आहे एकशे सतरा, ते इथं मांडायचं.
म्हणजे हे समीकरण आपण मांडलं नऊ एक्स अधिक चार एक्स बरोबर एकशे सतरा. आता हे सोडवायचं, बरोबर? सोडवायचं काय, समान पद आहेत एक्स एक्स म्हणून दोघांची बेरीज करा. जर इथं पुढे मी एक उदाहरण घेतो वायचं आणि ते पण देतो. इथं जर एक्स वाय असतं तर बेरीज झाली नसती. नऊ एक्स आणि हे तेरा एक्स किती झाले, तेरा एक्स बरोबर एकशे सतरा. आता एक्सचं जे चलपद आहे ते इकडंच ठेवा, एकशे सतरा भागिले तेरा, कारण इकडे तेरा गुणिले होते, इकडे गेल्यावर भागाकार झाला, तेरा एक तेरा, तेर नऊ एकशे सतरा, म्हणजे एक्स बरोबर आला नऊ. ठीक आहे, एक्स बरोबर जर नऊ आला असेल तर आपण हे प्रमाण काढलेलं होतं. मग एक्स बरोबर नऊ असेल तर नऊ एक्स बरोबर किती, नऊ गुणिले नऊ, कारण हा एक्स म्हणजे तो नऊ आहे, मग नवा नवा एक्क्याऐंशी. आणि चार एक्स बरोबर किती, चार गुणिले एक्स बरोबर, ए सॉरी परत नऊ घ्यायचे तर मी एक्स घेतला. ठीक आहे, चार गुणिले नऊ बरोबर छत्तीस, दोघांची बेरीज करा, सहा हे सात, आठ आणि तीन अकरा, एकशे सतरा आली. लहान वयाचं लहान याचं वय आलं छत्तीस, मोठ्याचं वय आलं एक्क्याऐंशी. ह्यात जरी प्रश्न विचारला असता मोठ्याचं वय किती किंवा मोठा कोण तरी सांगता येतं. प्रश्न कसाही फिरवला तरी तुम्हाला उत्तर देता येऊ शकतो. ओके, चला आता बेरीज आणि वजाबाकी दिल्यावर समीकरण कसं करायचं ते पाहू. बघा आपल्या समोर आता उदाहरण आहे, राम व श्याम यांच्या वयाची बेरीज बत्तीस वर्ष. किती, बत्तीस वर्ष, हे एक. ठीक आहे, त्याच्यानंतर वजाबाकी अठरा वर्ष. बघा आता आता आपण आतापर्यंत बेरजेची उदाहरणं पाहिली, त्याच्यात एकच समीकरण तयार व्हायचं किंवा एकच पदावली तयार व्हायची. आता मात्र या याच्यामध्ये हे थोडीशी रचना वेगळी, याला समीकरण म्हणतात. गुणोत्तर प्रमाणापेक्षा हे थोडं वेगळं उदाहरण असतं, ह्याच्यात प्रमाण नाहीये आणि त्यांच्या वयाची वजाबाकी अठरा आहे. मग आता आपण समीकरण तयार करू, दोन समीकरण होतील, शांतपणे बघा, घाई करू नका. ठीक आहे, उदाहरण सोडून घेणं, नंतर लिहून काढा, आधी फक्त समजून घ्या. हा, समोर पाहायचे आता राम आणि श्याम आहे, मग काय करायचं, इथं दोन समीकरण होणार आहेत ना, मग यांचं मानतानाच एकाला एक्स माना एकाला वाय माना. तुम्ही म्हणाल सर एबीसीडी पण मानू शकतो का आपण? हा, काही मानू शकतो, काय अडचण नाही. पण साधारणपणे असा प्रघात पडलाय फार पूर्वीपासून, फॅक्टर करताना म्हणजे चलपद एकत्र करताना एक्स वाय किंवा झेड मानतात, झेड सुद्धा मानलं जात नाही, एक्स आणि वाय आहे. पुढे तुम्ही ज्यावेळी हे कराल समीकरणाचे सूत्र जे आहेत ते एबीसीडी मध्ये आहेत, म्हणून सुरुवातीचे अक्षर सूत्रासाठी वापरले आणि चलांसाठी एक्स वाय वापरलेला आहे. ठीक आहे, चला आता आपण एक्स आणि वाय वापरू. मग काय करायचंय हे मानताना फक्त बघा समजून घ्या, रामचं वय, रामचे वय आपण एक्स मानू, माहित नाही पण एक्स मानू. ठीक आहे, मग समीकरण तयार करू. आणि श्यामचे वय, श्यामचे वय वाय मानू, वाय मानू. ओके, ठीक आहे. आता बघा, आता पहिल्या उदाहरणाची आपण रचना करू.
राम व श्याम यांच्या वयाची बेरीज बत्तीस. मग आता पहिलं उदाहरण काय सांगते, रामचं वय काय आहे एक्स अधिक वाय, श्यामचं वय, दोघांची बेरीज किती बत्तीस. ठीक आहे, झाले हे पहिल्या उदाहरण, पहिल्या ओळीचं समीकरण. दुसरं वजाबाकी, मग एक्स वजा वाय बरोबर किती आहे अठरा वर्ष. ठीक आहे, झाले दोन समीकरण. बघा ह्याच्यासाठी आपण एक्स आणि वाय वेगवेगळे मानले. आता काय करायचं, हे दोन समीकरण एकत्र करायचे. ठीक आहे, ह्याची सोडवणूक करू. बघा सोडवणूक करताना दोन्ही समीकरण आहेत, हे थोडंसं वेगळ्या पद्धतीने सोडावं लागतं. साधारणपणे याची वजाबाकी करायची आहे तशी वजाबाकी करा. हे आठ आणि दोन दहा, एकाला हातचा. ठीक आहे, हे किती झाले पाच, इकडे आले पन्नास. इथं पहा आता, आता मी काय सांगतो नीट लक्षात घ्यायचं. एक्स आणि वाय, वाय हा वाय आहे अधिक आणि हा वाय आहे वजा, म्हणजे अधिक वाय मधून वजा वाय गेला तर येणार आहे शून्य. काय येणार शून्य. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर एक्स आणि एक्स काय होईल दोन एक्स, बरोबर आलं लक्षात, दोन एक्स. म्हणजे आता समीकरण काय तयार झालं, या शून्याला काय अर्थ नाही. पुढे समीकरण कसं झालं, एक्स बरोबर पन्नास. आलंय का पहिल्या याच्याप्रमाणे? आता तुम्ही हे समीकरण सोडवू शकता. ही पदावली, हा इकडचा एक्स आहे तसाच ठेवा, हे बदलणार पद नाही, ते निश्चित आहे. हे जे हलणार आहे ते हलवा, पन्नास भागिले दोन, कारण इकडे हे दोन गुणिले होते, इकडे गेले, समी चिन्ह बदललं, क्रिया बदलली. ठीक आहे, मग पन्नास भागिले दोन काय झालं, बे एक बे, बे दुनी चार, एकाला हातचा, बे पंचे दहा, उत्तर आले पंचवीस. एक्स बरोबर पंचवीस, एक्स बरोबर किती आले पंचवीस. ठीक आहे, आता तुम्ही सोडवू शकता, कसं करता येईल. एक्स बरोबर जर पंचवीस आला असेल तर पहिल्या समीकरणाचा विचार करा. एक्स तुमचा पंचवीस आला, इथं मांडतो, एक्स अधिक वाय बरोबर बत्तीस. ठीक आहे, मग तुमचा एक्स जर पंचवीस आला अधिक वाय बरोबर बत्तीस आहे, हे इथे. ठीक आहे, हा तर आता वाय इकडे ठेवा आणि इकडचा जो एक्स आहे हा वजा बाकीला पाठवा. बत्तीस वजा पंचवीस केले तर किती उत्तर येणार आहे सात. ठीक आहे, म्हणजे श्यामचं वय आलं सात आणि रामचं वय आलं पंचवीस. हा झाला तुमचा राम जो आपण एक्स मानला होता हा, आणि हा झाला तुमचा वाय बरोबर सात जो आपण काय मानला होता, वाय मानला होता. ठीक आहे, काढले कोणता लहान आहे ते पण आपल्याला सांगता येतं. वाय हा लहान आहे, श्याम हा राम हा मोठा आहे. अशा पद्धतीने एक्स आणि वाय घेतलेलं. आणखी एक उदाहरण आपण समीकरणातून सोडू. आता शांतपणे उदाहरण लिहून घ्या, किंवा आता परत एक उदाहरण घेतो मग लिहून घ्या. ठीक आहे, चला.
आपल्या समोर आता असंच उदाहरण ठेवलेलं आहे. ह्याच्यानंतर आपण समीकरणाचा एक वेगळा घटक करू जो पाचवीसाठी नाही, सहावी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त असेल. ठीक आहे, ज्यात मी तुम्हाला सोपी समीकरणं कशी मांडायची आणि ती सोडवायची कशी ही पण सांगेल अगदी पहिल्यापासून. आता ह्याचं उदाहरण आपण बघू. यात सुद्धा दोन उदाहरणं येणार आहेत, दोन समीकरणं तयार होणार आहेत, बरोबर? दोन समीकरणं तयार होणार आहेत. मग दोन समीकरणं कसे होतात? सीता आणि गीता यांच्या वयाची बेरीज दिलेली आहे अठ्ठेचाळीस. बेरीज किती दिली? अठ्ठेचाळीस. ठीक आहे, मग ते आता दोन का करायचे तेही सांगतो, कारण बेरीज अठ्ठेचाळीस दिली आणि वजाबाकी दिली बावीस. ठीक आहे, मग असे दोन जर दिलेले असतील ना, दोन याच्यामध्ये जर तुम्हाला अंक दिलेत किंवा दोन चल दिलेले आहेत जे बदलणारे आहेत व्हेरियंट्स, मग काय करायचं? दोन गोष्टी मानायच्या. सीताचं वय आपण आता इथं <clears throat> x मानू. ठीक आहे, सीता एक्स मानू, सीताचं वय एक्स मानू आणि गीता वाय मानू. ठीक आहे, गीता वाय मानू. ओके, <clears throat> मग आता आपण समीकरण लिहू. हा, बेरजेचं उदाहरण कसं? सीता व गीता यांच्या वयाची बेरीज, हे वाक्य वाचा, परत एकदा समजून घ्या. सीता व गीता यांच्या वयाची बेरीज अठ्ठेचाळीस. मग इथं सीता आहे एक्स अधिक वाय ही गीता आणि यांची बेरीज आहे अठ्ठेचाळीस, बरोबर? या बेरजेच्या उदाहरणावरनं मी लिहिलं. त्याच्यानंतर त्यांच्या वयाची वजाबाकी, मग सीता आहे एक्स आणि गीता आहे वाय, यांच्या वयाची वजाबाकी, ह्याच्यावरनं मी हे उदाहरण लिहिलं बावीस. <clears throat> झाले तुमचे दोन चलपद तयार, दोन समीकरण तयार. आता हे सोडवायचे. सोडवताना काय करा, दोघांची बेरीज करून सोडू. हा, <clears throat> समीकरण एकत्र कशा अशा पद्धतीने सोडवतात, यांची बेरीज करा, हे शून्य, आठ आणि दोन दहा, हे झाले सत्तर. हा वाय आणि हा वाय, हा अधिक वाय आणि वजा वाय, वाय मधून वाय वजा केला, वाय मधून वाय गेला शून्य राहिला, काय राहिला? शून्य, बरोबर? हे वजाचं चिन्ह द्या, अधिकचे चिन्ह द्या, काही फरक पडत नाही. शून्य मिळवला काय, वजाबाकी केली काय, ठीक आहे. मग एक्स आणि एक्स किती झाले? दोन एक्स, कारण कोणताही एक्स असला तरी तो एक असतो. मग एक आणि एक झाले दोन, म्हणजे आता तुमच्या पुढे समीकरण तयार झालेलं आहे दोन एक्स बरोबर सत्तर. ठीक आहे, आलंय समीकरण तयार. मग आता हे सोडू, मग एक्स इकडंच ठेवा, हा सत्तर तासा, हा दोन इकडं गुणिले होता, हा इथं भागिले पाठवा, बे एक बे, बे त्रिक सहा, एकाला हातचा बे पंचे दहा, म्हणजेच एक्स बरोबर आला पस्तीस. किती आला? पस्तीस. एक्स तुम्ही काय मानला होता? सीता, सीता आली पस्तीस, सीताबाई किती आल्या? पस्तीस. ठीक आहे, मग आता आपल्याकडे एक आधीचं उदाहरण हे होतं, किती होतं? अठ्ठेचाळीस. किती दिलेली? एक्स आणि वाय ची बेरीज किती दिली? अठ्ठेचाळीस. त्याच्यातले आपल्याला सीता माहिती झाली पस्तीस. पस्तीस अधिक वाय बरोबर अठ्ठेचाळीस आहे. तर आता वाय तसेच ठेवा आणि हे पस्तीस अठ्ठेचाळीस मधून वजा करा, तुमचं उत्तर येणार आहे तेरा. यांची वजाबाकी करा. या आठातून पाच गेले तीन आणि ह्या चारातून तीन गेला एक, आलं. म्हणजे ही वाय म्हणजे तुमची आहे गीता. गीता आली तेरा वर्ष, सीता आली पस्तीस वर्ष. आले लक्षात? अशा प्रकारे उदाहरणं <clears throat> दोन टप्प्यामध्ये मांडून सोडवता येतात. थोडीशी उदाहरणं मोठी असतात, काळजी करायचं कारण नाही. आपण आणखी एक भाग घेऊ आणि त्यातही समजून घेऊ. आता व्हिडिओची लेंथ वाढत असल्यामुळे थांबतोय. तुम्हाला उदाहरण लिहून घ्यायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा, स्टेप बाय स्टेप लिहून घ्या, समजून घ्या. ओके, चला थांबतोय. Good day, bye.
ला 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 ला. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा. आम्हा.